बघा, पंधरास यक्सास बारास वीस ह्या संख्या प्रमाणात आहेत.तर यक्स बराबर किती सर? ह्या संख्या लक्षात घ्या, पंधरास यक्स, यक्सास बारा आणि बारास वीस ह्या सर्व संख्या प्रमाणात आहेत असं गणित म्हणते. हे मांडायचे कसे बघा, पंधरास यक्स आणि बारास वीस ह्या संख्या आहेत प्रमाणात. याचं करायचं काय, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा फक्त गुणाकार करायचा. जसं की बारीक लक्ष द्या, बाराचा गुणाकार यक्स सोबत आणि दुसऱ्या राशीत या पंधराचा गुणाकार वीस सोबत. ही जादू वापरा. हा गुणाकार बारा यक्स समोर, आता इथं पंधरा गुणिला वीस, यक्सला मित्रांनो एकटं करू, पंधरा गुणिला वीस कडे जाताना हे बारा यक्स सोबत गुणिला असलेले भागीला जातात. ओके सर, आता बघा चार तिरी बारा आणि चारा पंचवीस, परत तीना पाची पंधरा, यक्स बराबर उरलं काय तर पाच आणि पाच गुणिला स्वरूपात, अर्थात यक्स बराबर हा गुणाकार पंचवीस. प्रश्नामध्ये यक्स बराबर किती असा प्रश्न होता मित्रांनो, पंचवीस हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.